शिरोळ तालुक्यातील दत्तवाड येथे किरकोळ वादातून दत्तवाड येथील वाल्मिकी घडसे कोळी कोळी राहणार बाळासाहेब मानेनगर दत्तवाड यानं दारूच्या नशेत त्याचा मित्र बाळासो शामराव देसाई वय सदतीस राहणार नदीवेस दत्तवाड याला जबर मारहाण करत कोयत्याने हल्ला केल्याची धक्कादायक घटना चार दिवसापूर्वी घडली होती. या प्रकरणी दत्तवाड येथील बाळासो शामराव देसाई वय सदतीस राहणार नदीवेस दत्तवाड यांनी कुरुंदवाड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला होता. दरम्यान फिर्यादी बाळासो शामराव देसाई हे गंभीर जखमी झाले होते. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्यानं दत्तवाड गावात हळहळ व्यक्त केली जात असून हल्लेखोर वाल्मिकी घडसे कोळी राहणार बाळासाहेब मानेनगर दत्तवाड याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी फरार आहे. आरोपी वाल्मिकी याचा शोध याचा पोलीस पथकाच्या माध्यमातून शोध मोहीम सुरू आहे. दरम्यान मयत देसाई व संशयित आरोपी वाल्मिकी हे एकाच गावातील मित्र असून काही दिवसापूर्वी दारू पिण्याच्या कारणावरून त्यांच्यात वाद झाला होता. दिनांक दहा ऑक्टोबर रोजी दुपारी दीड वाजता फिर्यादी बाळासू देसाई आपल्या मित्रासह सुनील कुमार मगदुम यास घेऊन आरोपीच्या घरी कानशिलात मारली होती. याचा जाब विचारण्यासाठी गेले असता आरोपीने दारूच्या नशेत संतापून घरातील ऊस तोडायचा कोयता उचलला आणि दोघांवर हल्ला केला. या हल्ल्यातून सुनील मगदुम यांच्या हातावर कोयत्याने वार करून गंभीर जखमी केलं, तर फिर्यादी बाळासू देसाई यांच्या पाठीवर, खांद्यावर आणि कानामागे कोयत्यानं वार करून गंभीर दुखापत केली होती. यामुळे देसाई यांना इचलकरंजी येथील I G M रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान देसाई यांचा मृत्यू झाल्यानं आरोपी वाल्मिकी याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल होणार. दरम्यान आरोपी वाल्मिकी हा फरार असून कुरुंदवाड पोलीस पथकाच्या माध्यमातून आरोपीची शोध मोहीम सुरू आहे. कुरुंदवाड प्रतिनिधी, मराठी S News.